नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 25 जून 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात आणि कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर कोणत्या देशाने इराण विरुद्ध ऑपरेशन मिडनाईट हॅमर नुकतेच सुरू केले? तर अमेरिका या. यानंतर बिली जीन किंग कप 2025 प्लेऑफचे आयोजन कोणता देश पहिल्यांदाच करणार आहे? तर आपला भारत देश करणार आहे. यानंतर कोणत्या उच्च न्यायालयाने डोंगराळ पर्यटन क्षेत्रामध्ये एकदा वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या वस्तूंवर बंदी घातलेली आहे? तर केरळ उच्च न्यायालय. यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस 2025 कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो दिवस 23 जून दिवशी साजरा केला जातो. यानंतर आपल्या भारतातील पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या बसेस कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आलेल्या आहेत? तर लेह या. यानंतर विशाखापट्टणम येथे योग दिन किती लाख लोकांनी योग करून विश्वविक्रम नुकताच केलेला आहे? तर 3 लाख. यानंतर योगांध्र मोहीम नुकतीच कोणी सुरू केल्याची घोषणा केलेली आहे? तर चंद्रबाबू नायडू यांनी. यानंतर पुढील प्रश्न आहे आठवा, तर डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कार 2026 देण्यात यावा अशी शिफारस कोणत्या देशाने नुकतीच केलेली आहे? तर पाकिस्तान या देशाने. यानंतर पुढील नववा प्रश्न, तर पॅरिस डायमंड लीग भालाफेक 2025 स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर नीरज चोप्राने. यानंतर कालचा दहावा प्रश्न होता, तर कोणत्या विद्यापीठाने अनुसूचित जमातीसाठी जय हिंद योजना नुकतीच सुरू केलेली आहे? तर दिल्ली या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर अलीकडेच 2024 ते 25चा डिजिटल पेमेंट पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option A, India post payment बँकेला. कोणाला? तर इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर अलीकडेच भारत सरकारच्या दळणवळण मंत्रालयाच्या टपाल विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या 100% सरकारी मालकीच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच IPPB ला 2024 ते 25चा डिजिटल पेमेंट्स पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, देशामध्ये डिजिटल पेमेंट आणि आर्थिक समावेशनाला प्रोत्साहन देण्यासाठी IPPBच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल अर्थ मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाने DFS हा पुरस्कार प्रदान केलेला आहे.
यानंतर पुढील प्रश्न दुसरा पाहून घेऊयात आपण. तर भारतीय राष्ट्रपतींनी अलीकडेच कोणत्या शहरामध्ये राष्ट्रपती तपोवन आणि राष्ट्रपती निकेतनचे नुकतेच उद्घाटन केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डेहराडून या. कोणत्या? तर डेहराडून या. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 20 जून 2025 रोजी त्यांच्या 67व्या वाढदिवसानिमित्त डेहराडून येथील राष्ट्रपती तपोवन आणि राष्ट्रपती निकेतनचे लोकांसाठी उद्घाटन करतील. तर त्यांनी डेहराडूनमध्ये नेट झिरो सार्वजनिक उद्यान म्हणून बांधल्या जाणाऱ्या राष्ट्रपती उद्यानाची पायाभरणी देखील केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा. तर 2025च्या तिरंदाजी आशिया कपमध्ये कोणत्या देशाने पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या भारत देशाने. कोणत्या? तर आपल्या भारत या देशाने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 2025च्या तिरंदाजी आशिया कपमध्ये आपले वर्चस्व कायम ठेवत तरुण भारतीय तिरंदाजी आशिया कप 2025 सिंगापूर लेग 2 मध्ये 9 पदकांसह आपली मोहीम संपवली आणि पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे. तर यानंतर 2025च्या तिरंदाजी आशिया कप सिंगापूर लेग 2 मध्ये भारतीय तिरंदाजांनी 2 सुवर्ण पदके, 6 रौप्य पदके आणि 1 कांस्य असे 9 पदके जिंकली. तर तिरंदाजी आशिया कप 2025 सिंगापूर लेग 2 15 ते 20 जून 2025 दरम्यान सिंगापूर येथे आयोजित करण्यात आलेला होता. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे चौथा. तर 23 वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारतीय महिला संघाने किती सुवर्ण पदके नुकतीच जिंकली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 4. किती? तर 4. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतातील महिला संघाने 23 वर्षाखालील आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये ह्युंग ताऊ व्हिएतनाममध्ये 4 सुवर्ण पदके नुकतीच जिंकलेली आहेत. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर पोडियमवरील सुवर्ण पदक खालीलप्रमाणे आपण पाहून घेऊया. तर प्रियांशी प्रजापत यांनी, यानंतर रीना, यानंतर सृष्टी आणि प्रिया यांनी सुवर्ण पदके जिंकलेली आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्याशिवाय भारतीय महिला संघाने 5 रौप्य पदके आणि 1 कांस्य पदक मिळून सर्व दिशांक संघपद विजित केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे पाचवा. तर भारताची पहिली स्वदेशी 5G fixed wireless सेवा नुकतीच कोणी सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी BSNL ने सुरू केलेली आहे. कोणी? तर BSNL ने. तर यानंतर या विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर भारत संचार निगम लिमिटेड म्हणजेच BSNL ने आपल्या भारतातील पहिली स्वदेशी 5G fixed wireless सेवा नुकतीच सुरू केलेली आहे? तर त्यांनी हैदराबाद येथे क्वांटम 5G FWA म्हणजेच फिक्स्ड वायरलेस ॲक्सेस सेवा सॉफ्ट लॉन्च केलेली आहे. तर ही सेवा सिमलेस असून 5G रेडिओद्वारे फायबर सारखी गती देते, ज्यामुळे ती पूर्णपणे स्वदेशी आहे. यानंतर पुढील प्रश्न सहावा पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना. तर आपल्या व्हिडिओला हजारो व्ह्यूज जातात पण खूप कमी विद्यार्थी लाईक करतात. तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त 200 लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 200 लाईक. आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरात लवकर 200 लाईक पूर्ण करताल. आणि विद्यार्थी मित्रांनो, शेवटी मी जे तुम्हाला MCQ प्रश्न देत असतो झालेल्या चालू घडामोडीचा, त्याही प्रश्नाचे उत्तर सर्वांनी देण्याचा प्रयत्न करावा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे लाईक आणि कमेंटमधील उत्तर ह्या गोष्टी मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी बळ देतं. तर जास्तीत जास्त लोकांनी कमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करावा आणि या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट पूर्ण करण्याचा देखील प्रयत्न करावा. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. तर अर्लम वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आपल्या भारतातील पहिले बटरफ्लाय अभयारण्य बनलेले आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केरळ या. कोणत्या? तर केरळ या राज्यामध्ये. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, अर्लम वन्यजीव अभयारण्य हे केरळ या राज्यामध्ये आहे. तर होय, अर्लम अभयारण्य आता भारतातील पहिले बटरफ्लाय अभयारण्य बनलेले आहे. तर महत्त्वाची माहिती पाहूयात आपण या ठिकाणी. तर स्थान कोणते? तर कन्नूर जिल्हा केरळमध्ये. आणि स्थापना केव्हा झाली? तर 1984 मध्ये स्थापना करण्यात आली आणि क्षेत्रफळ सुमारे 55 चौरस किलोमीटर असे आहे. आणि याचे वैशिष्ट्य काय आहे? तर पश्चिम घाटामध्ये वसलेले आहे आणि जैवविविधतेने समृद्ध आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, बटरफ्लाय अभयारण्य का बनले हे? तर येथे 250हून अधिक प्रकारचे फुलपाखरू आढळतात आणि बटरफ्लाय ट्रेल्स, नेचर एज्युकेशनल आणि पर्यावरण जपणाऱ्या उपक्रमांमुळे या ठिकाणी फुलपाखरांची वाढ होत गेलेली आहे. आणि केरळ सरकारने 2025 मध्ये अधिकृतपणे या अभयारण्यामध्ये भारतातील पहिले बटरफ्लाय अभयारण्य घोषित केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा. तर नुकतेच कोणते राज्य सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये माझी वसुंधरा अभियान 6.0 सुरू करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपले महाराष्ट्र सरकार. कोणते? तर आपले महाराष्ट्र राज्य सरकार. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महाराष्ट्र सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी माझी वसुंधरा अभियान 6.0 नुकतेच सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे पर्यावरण रक्षण, हरित क्षेत्र वाढवणे, कचरामुक्त गाव शहरे घडवणे आणि हवामान बदलाला प्रतिसाद देखील देणे.
तर हे अभियान माझी वसुंधरा पंचसूत्रीवर आधारित असून लोक सहभाग, स्पर्धा आणि सन्मान या तत्वांवर चालते. यानंतर पुढील प्रश्न आहे आठवा, तर भारत कोणत्या देशाकडून सर्वाधिक कच्चे तेल आयात करतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रशिया या देशाकडून. कोणत्या देशाकडून? तर रशिया या देशाकडून. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर भारत देश सध्या सर्वाधिक कच्चे तेल रशियाकडून आयात करतो. तर 2024 मध्ये रशियाने आपल्या भारताच्या कच्चे तेल आयातींचे प्रमुख स्रोत राहिलेले आहे. तर किती? तर 36%. तर एप्रिल 2025 मध्ये रशियाचे योगदान अजून वाढून सुमारे 40% आलेले आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कच्चे तेलाचे रिपोर्ट्सही दाखवतात की रशियाला भारताचा प्रमुख कच्च्या तेलाचा पुरवठादार मानले जाते, जरी सप्लाय डायव्हर्सिफाय करण्याचा प्रयत्नांना चालना देण्यात येत आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सारांश पाहून घेऊयात आपण. तर ते साधारण वाटा आहे 2024-25 दरम्यानचा. तर रशिया 36 ते 40% आणि इराक आहे 18 ते 20% दुसरे स्थान आणि सौदी अरेबियाला सुमारे 10 ते 12% वाटा आहे. त्यामुळे आपल्या भारताची सर्वाधिक कच्चे तेल आयात रशियाकडून होते. यानंतर पुढील प्रश्न आहे नववा, तर आपल्या भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए त्रिपुरा हे राज्य. कोणते? तर त्रिपुरा हे राज्य. तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, मिझोराम आणि गोव्यानंतर पूर्ण कार्यक्षम साक्षरता प्राप्त करणारे ईशान्येकडील त्रिपुरा हे भारतातील तिसरे राज्य बनलेले आहे. यानंतर आपण दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहूया. तर Wings to Our Hopes book हे कोणी लिहिले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी द्रौपदी मुर्मू यांनी. कोणी? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. तर विद्यार्थी मित्रांनो, विंग्स टू our hopes पुन्हा चर्चेत का आलेले आहे, याचे मुख्य कारण काय आहे? तर दुसऱ्या खंडाचे प्रकाशन 23 जून 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दुसऱ्या वर्षातील ऑगस्ट 2023 ते जुलै 2024 निवडक 51 भाषणांचा संग्रह असलेला Wings to Our Hopes volume 2 जारी झालेला आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे, तर कोणत्या देशाने इराण विरुद्ध ऑपरेशन मिडनाईट हॅमर नुकतेच सुरू केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.